अक्कलपाडा धरणातून 5230 क्युसेक विसर्ग पांझरा नदीत सोडण्यात आला. पांझरा नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील धरणातून 5230 क्युसेक विसर्ग पांझरा नदीत सोडण्यात आला आहे. तसेच पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या वरील बाजूस असणाऱ्या पांझरा नदीतील लाटीपाडा धरण ओव्हरफ्लो झाल्याने मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा येवा वाढत आहे. त्या अनुषंगाने पांझरा नदीच्या दोन्ही तीरावरील तसेच धुळे शहरातील नागरिकांना कळवण्यात येते की निम्म पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून दिनांक 7 जुलै 2025 रोजी पहाटे 4 वाजता टप्प्याटप्प्याने वाढवून 5230 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात येत असून पाण्याची आवक वाढल्यास पूर्व सूचनेने विसर्ग वाढवण्यात येणार आहे. तसेच पांझरा नदी काठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असं आवाहन देखील कार्यकारी अभियंता धुळे मध्यम प्रकल्प विभाग धुळे व उपविभागीय अधिकारी अक्कलपाडा प्रकल्प उपविभाग अक्कलपाडा यांच्या वतीने करण्यात येत आहे. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.